क्षेत्र कुठलेही असो, आज महिला ह्या पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून काम करताना दिसतात. आजच्या एकविसाव्या शतकात प्रत्येक क्षेत्रात स्त्रियांचा सक्रिय सहभाग आहे. अशातच कदमवाकवस्ती येथील महिला शेतकरी दमयंती घुले यांचा शेतातील वांगी पिकावरील शेंडा आणि फळअळीवर नियंत्रण मिळवण्यासाठी फवारणी करतानाचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. दमयंती घुले या उच्च शिक्षित असून सुद्धा शेतात कष्ट करण्याच्या त्यांच्या या जिद्दीचे नागरिकांकडून भरभरून कौतुक होत आहे.